नाही होणार का होणार ना ना। की नाही होणार कळेल ना आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन हिंदुत्व आणि मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत किती उतावीळ झालेत किती लाचार झालेत युती करता का माझ्याशी युती करता का माझ्याशी माणसाचे दिवस माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही परंतु जेव्हा सत्तेमध्ये असतो आपण त्यावेळेस सगळ्याला कसपटा समान समजणारे आज त्यांची काय अवस्था झाली आहे फेकून जमवलेली माणसं नाहीयेत विचार अंगामध्ये भिडून कट्टर हिंदुत्वनिष्ठ महाराष्ट्र धर्म पाळणारे शिवसैनिक आहे ठीक आहे आजच्या सुद्धा आपल्या वर्धापन दिनावरती भाजपची काही पाळलेली बेडक ही डराडोर करतील आज दुसराही कुठ एक मेळावा सुरू आहे पण मी तुम्हाला सांगतो इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे हा फरक आहे हा फरक आहे गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय ताम मी कमाल केल मी असेल हिमत तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो, तो पिक्चर होता ना अँब्युलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची येताना सरळ जाताना आडवे होऊन जाल भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये कमान किलमी कमान किलमी इंग्लिश पिक्चर बघून आले असतो पण मला एकच सांगायचंय मरे हो मरे अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच अम्बुलन्स घेऊन या अँब्युलन्स मधून परत जाल म्हणजे तुम्हाला आम्ही फटके देऊ तुम्ही परत जाल पण नुसताच शोर नुसताच करून शोर मनगटात येत नाही जोर हे लक्षात ठेवामध्ये हजार ले ले तीन हजार कोटीनी जास्त असलेले टेंडर्स सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं किती लोकांना माहितीये तीन हजार कोटी रुपये गेले कुठे गेले ना अदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत पिलतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या आपल्यात लढाई करून अदानी मोकाट सुटलाय ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये शिवसेनेची नाहीये ही एकोणीसशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल काही लोकांना निवडणुका आल्यावर जनतेची कार्यकर्त्यांची आठवण येते एरवी त्यांचं काय असत हम दो हमारे दो एवढंच असत पण आपलं नाही आहे आपला अख्खा महाराष्ट्र आपला आहे महाराष्ट्रातली जनता आपली आहे आणि म्हणून आता निवडणुकांचं वारं फिरायला लागल्यावर यांना हिंदुत्व आठवत आहे यांना मराठी माणूस आठवतोय परंतु ज्यांनी विश्वासघात केला ज्यांनी लाचारी केली ज्याने मतदारांशी बैमानी केली ते मतदार तुम्हाला या निवडणुकीत सुद्धा वाऱ्यालाही फेकू देणार नाहीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत आता ना मराठी माणूस आठवेल आता मराठी माणूस आठवेल मराठी माणसाच्या नावाने खोटे गळे काढतील मला त्यांना विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या नंतर मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं याचा हिशोब तर द्या याचा हिशोब द्या तुम्ही मराठी माणसापासून फारकत घेतली हिंदुत्वापासून फारकत घेतली तुमच्या नाकर्तेपणामुळेच मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला मुंबईच्या बाहेर गेला